जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका महिला शिक्षिकेसह पुरुष शिक्षकाचा आत्मदहनाचा प्रयत्न अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत महिला आणि पुरुष शिक्षकाचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न पोलिसांच्या मध्यस्थीनं अनर्थ टळला अंशत अनुदानित शिक्षकांसाठी निधीची तरतूद करून तातडीनं निधी वितरित करण्याची मागणी एक महिला शिक्षिकेसह चार ते पाच पुरुष शिक्षकांना तालुका जालना पोलिसांनी घेतलाय ताब्यात जालन्यात एका महिला शिक्षिकेसह पुरुष शिक्षकानं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय आज दिनांक रोजी मंगळवारी दुपारी साडेतीन वाजता अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत महिला आणि पुरुष जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केलाय आज अंशतः अनुदानित शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढला होता यावेळी मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यानंतर एका महिला शिक्षिकेसह पुरुष शिक्षकानं अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मध प्रयत्न केलाय मात्र पोलिसांच्या उपस्थितीमुळे यावेळी मोठा अनर्थ टळला असून पोलिसांनी एका महिला शिक्षिकेसह चार ते पाच पुरुष शिक्षकांना ताब्यात घेतलाय अंशतः अनुदानित शिक्षकांच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता यावेळी खबरदारी म्हणून अग्निशमक दलाचा एक बंबही जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठेवण्यात आला होता विना अनुदानित शिक्षकांना वीस टक्के अनुदानाचा पुढील वाढीव हप्ता देण्यात यावा असं चौदा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय निर्गमित केला होता मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं या अर्थसंकल्पात यासाठी कुठलीच तरतूद केलेली नाहीये त्यासाठी विना अनुदानित शिक्षकांच्या वतीनं आंदोलन केली गेली मात्र अद्याप यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला नाही त्यामुळे जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर विना अनुदानित शिक्षक संघाच्या वतीनं सामूहिक आत्मदहन मोर्चा काढण्यात आला दरम्यान आमच्या मागण्या लवकर मंजूर केल्या नाही तर आणखी तीव्र आंदोलनाचा इशारा शिक्षकांनी दिला आहे यावेळी जिल्हाभरातून शिक्षकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती <laughs>

चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाने तत्कालीन मुख्यमंत्री मान्य एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या सरकारने एक शासनादेश काढला होता ज्या शासनादेशाअन्वये बावन्न हजार शिक्षक बांधवांना राज्यातल्या जे टप्पा अनुदानावर काम करतात अंशत अनुदानित शाळा आहे या शाळावर काम करणाऱ्या बावन्न हजार शाळा शिक्षकांना वाढीव टप्पा देण्याचं आणि ज्या त्रुटीपात्र शाळा आहे त्यांना दोन टप्पे वाढीव देण्याचा निर्णय अतिशय चांगला निर्णय तत्कालीन सरकारनं घेतला होता परंतु तो निर्णय घेतल्यानंतर एखादा शासन आदेश निघाला तर त्या शासन आदेशाची अंमलबजावणी त्यांना जी काही पुरवणी निधी असतो तो, तो येणाऱ्या अधिवेशनामध्ये भेटायला पाहिजे होता पण त्यानंतर हिवाळी अधिवेशन गेलं त्यानंतर अर्थसंकल्प अधिवेशन सुद्धा संपत आलं शेवटचे दोन दिवस बाकी झालेत पण त्यामध्ये आमच्या सर्व शिक्षक बांधवांना वंचित बांधवांना फुटकी दमडी सुद्धा मिळाली नाही म्हणून महाराष्ट्रातील शिक्षक हा पेटून उठला आहे वंचित त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना एक अभ्राधाची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली आणि सरकार विरुद्ध एक रोष प्रत्येक शिक्षकामध्ये निर्माण झाला त्या अनुषंगाने आज मराठवाड्यातल्या सातही जिल्ह्यामध्ये प्रत्येक एक ते दीडच्या दरम्यान आत्मदहन करण्याचा निर्णय या सर्व शिक्षक बांधवांनी घेतला आहे नाव आहे शिक्षक समन्वय संघ मुख्य समन्वय महाराष्ट्र राज्य काय आंदोलन सर सर आ, गेले 20 वर्षापासून महाराष्ट्रातील विनानुदान शिक्षक पिनावेतन काम करत आहे वेळवेळे हजारों आम्ही आंदोलन केले आहे प्रत्येक वेळ शासन काय करते निवडणूक चेंडूवरती चॉकलेट देण्याचे काम करते 14 ऑक्टोबरला शासन निर्णय निघाला आणि त्या ठिकाणी आम्हाला अनुदान देणार असं आमच्या आंदोलनस्थळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब येऊन गेले आम्ही आंदोलन मागं घेतलं सरकार बदललं शिक्षण मंत्री बदलले अर्थमंत्री बदलले मुख्यमंत्री बदलले आणि जे एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतले होते ते देवेंद्र फडणवीस सरकार काय करत आहे पायदळीत आहे मला या ठिकाणी आव्हान करायचं अजीदाना की आजीदादा तुमची ख्याती ही दिलदार नेता म्हणून आहे पण तुम्ही तुमचं दिल हे नेमकं शिक्षकाच्या वेळेसच कुठं गायब होतं मला कळकळून सर्व त्रेसष्ट हजार शिक्षकांच्या वतीने तुम्हाला कळकळची विनंती करायची आहे जशी तुमची ख्याती आहे जसं तुम तुम्ही इतर तुमच्या कोणत्याही आमदाराला आंदार निधी देता तसा या महाराष्ट्रातील त्रेसष्ट हजार कुटुंब सुखी व्हावं त्यांचा हक्काचा पगार त्यांना मिळावा म्हणून आजी दादा पवार अर्थमंत्र्यांना मला विनंती करायची आहे की तुम्हाला कुणाला काय द्यायचं ते द्या दे पण आमच्या कर्म तुमच्या कर्मचाऱ्याचा शासनाच्या कर्मचाऱ्याचा हक्काचा पगार तुम्ही आधी द्या कारण छत्रपती शिवाजी महाराज जर अशा परिस्थितीत असते जर प्रत्यक्ष कर्मचाऱ्याचे पगार देऊन जर तुम्ही तुमच्या फायद्यासाठी इतरांना जर निधी देत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हाला टकमक टोक दाखवलं असतं म्हणून आता आमच्याकडे शब्द नाही दादा हे फक्त आमच्यावर जो अन्याय होत आहे तो सातत्याने अर्थ खात्याकून होत आहे शिक्षण मंत्री सुद्धा सकारात्मक आहे मुख्यमंत्री सकारात्मक आहे फक्त काय आहे बांधवांनो आणि आजी मला विनंती करायची की महाराष्ट्रातील शिक्षक फक्त ना फक्त तुमच्याकडे काय बांधवांनो तुम्ही आम्हाला या ठिकाणी काय केलेलं आहे भिखार लावण्याचं काम केलेलं ला आहे येणाऱ्या काळात ह्या दोन दिवसात जर अर्थमंत्र्यांकडून जर विश निधीची तरतूद झाली नाही तर महाराष्ट्र पूर्ण पेटल्याशिवाय राहणार नाही आता या अगोदर शिक्षक शांततेत आंदोलन करत होते आम्ही विद्यार्थ्याला घडवतो आम्हालाही आक्रमक आंदोलन करता येतात आम्ही सुद्धा यानंतर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारनी खबरदारी घ्यावी की आम्ही तुम्हाला जर निवडून आणून देऊ शकतो तर आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवू शकतो आता महाराष्ट्र पूर्ण शिक्षक पेटलेला आहे एवढीच मला कळकून विनंती आहे एरवीच जागा दिलेला शब्द पाळा अर्थ खात्याने तुर्तास बैठक घेऊन शिक्षकांचा हक्काचा पगार द्यावा काय नाव सर तुमचं ना माझं नाव विजय सुराशे जालना